नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi Newsमध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. गेल्या काही दिवसापासून नांदेड उत्तरमध्ये निर्माण झालेल्या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवालय उद्योग समूहाच्या अध्यक्षा सौ संध्याताई बालाजीराव कल्याणकर यांच्या वतीने नांदेड उत्तरमधील विविध भागात नागरिकांना टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत आहे. दिनांक नऊ मे रोजी प्रभाग क्रमांक दहा मधील नागरिकांना टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात आला. नांदेड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या विष्णुपुरी येथील कोटीतीर्थ हाऊस पंपमध्ये निर्माण झालेल्या तांत्रिक बिघाडीमुळे नांदेड उत्तर भागात पाणी संकट ओढावले. नागरिकांना पाण्यासाठी विविध ठिकाणी तळपत्या उन्हात पाण्यासाठी भटकंती करावी लागत असून लाखो लोकांच्या घशाला कोरड पडली आहे. पण कोणत्याही नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ येऊ नये यासाठी आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली सौ संध्याताई बालाजीराव कल्याणकर यांच्या वतीने प्रभाग क्रमांक दहा मधील नागरिकांना टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात आला. यावेळी या भागातील नागरिकांची पाण्यासाठी प्रचंड गर्दी जमली होती.
नाही आणि इकडून तिकडून बाल गोपाळ आणि महिला भांडे किंवा कळशा किंवा टाक्या घेऊन फिराले होते. तर आज अकरा बाराव्या दिवसापासून बारा दिवसानंतर बालाजी कल्याणकर साहेबांकडून आलेले आहे. आज इतकी जनता पाणी भरत आहे, त्यांचं हार्दिक धन्यवाद.
खरोखरच जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. बालाजीराव कल्याणकर देवाने त्याचं आडनाव कल्याणकर ठेवलंय, त्याच्यामुळे त्याने सर्व जनतेचं आमच्या सकोजीनगर, शिवनगर, दरवेशनगर, बालाजीनगर, फारुखनगर, महादेवचं मंदिर आहे, इथं मारुतीचं मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे आणि देवानं त्याचं कल्याण असो असं धन्यवाद करतो कल्याणकर साहेबांना. धन्यवाद.
चांगलं पाणी देत आले, धन्यवाद आहे तुमचं पाणी आम्हाला पाजवाले.
आमच्या नगरवासियांना कल्याणकर साहेबांनी पाणी वाट वाट लावलं, हे फार धन्य धन्याची गोष्ट झालेली आहे. का की कमीत कमी लोक दहा बारा दिवसापासून रोडाला एक एक असं भांडे आणि लेकरापासून, बायापासून, लहान लेकरापासून अशी हे झालेली दुर्दशा की सांगायची गरज नाही. होईल तितकं आणखीन वाढलं तर इकडं बघून त्यांनी वाटप करून आपल्या एखादा आणखीन टँकर बी जर वाढिले तर एवढी पब्लिक आहे की याला सांगायची गरज नाही.
जय श्रीराम. प्रभाग क्रमांक दस सकोजीनगर, यहाँ पर श्री बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या मार्गदर्शकाखाली संध्याताई कल्याणकर यांनी उत्तरमध्ये सर्व नांदेडच्या उत्तरमध्ये यांनी पाणीचं वाटप केलेलं आहे आणि लोक दहा दिवसापासून परेशान होते पाणीसाठी. तर कल्याणकर साहेबांना हे पाणीचं बघून पाणीचं हे सगळं बघून यांनी काय केले की प्रत्येक वार्डामध्ये व्यवस्था केलेली आहे आणि रात्री दोन वाजे एक वाजे दररोजचे त्यांचे पंचवीस ते तीस टँकर चालू आहे प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक उत्तरच्या याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, साहेब फक्त अठरा अठरा तास काम करायले, लोकांना पाणी नाही म्हणून लाखोंच्या संख्येनं नांदेडच्या उत्तरला पाणी उपलब्ध करून दिलेले हे आमदार साहेब आमचे बालाजी कल्याणकर साहेब हा यांचं प्रत्येक लोक कौतुक करत आहे करत आहे की साहेब एवढं काम करत आहे आणि साहेबांना आशीर्वाद देत आहे. परेशानी हे होती की इथं पूर्ण महानगरपालिकामध्ये काम चालू आहे तर पाणी कुठंच नाही आणि बोराला पण पाणी न होतं, तर लोक आमचे जे प्रभाग क्रमांक दहाचे लोक आहेत ते कुठंतरी जाऊन पाणी आणायले, कोणी आष्टा नदीतून आणायले पाणी ते छोट्या हत्तीनं. साहेबांना हे सगळ्यांची तकलीफ बघले आणि तकलीफ बघल्यानंतर साहेबांना असं मला फोन लावले की अजय तुझ्या वार्डामध्ये दररोजचे दोन दोन तीन तीन टँकर टँकर घेऊन जाय. साहेब दररोजचे दोन दोन तीन तीन टँकर प्रभाग क्रमांक दहा मध्ये द्यायले आणि प्रत्येक प्रत्येक वार्डामध्ये द्यायले उत्तरमध्ये. साहेब साहेबचा बहुत बहुत धन्यवाद.
आज वार्ड क्रमांक दहा या भागातून रोजचं पाच ते सहा टँकर आमदार साहेब वाट लावतात आणि पब्लिकला पाणीची व्यवस्था केली आणि पब्लिक इतका आशीर्वाद दिले साहेबाला की विचारू नये. साहेबाला एकच विनंती आहे, साहेब तुम्ही एक दोन चक्कर मारणे येत नाही आणि तुमचे कार्यकर्ते तर काम करणारच आहेत. साहेब तुम्ही येऊन बघले तर लोकांचा त्रास किती तकलीफ होली ते त्याचा विचार करून साहेबांना जे पाईपलाईन फुटलेली होती त्याचा ता तातडीने काम खतम करू म्हणजे तर चालू करून टाकणे आणि लोकांचा तकलीफ कमी करणे इतकंच हात जोडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.